एक लावरे व्हिडिओ, लावरे तो व्हिडिओ साहेब आपले थोडक्यात.
ए शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये आम्ही भाव देणार, त्यांचा सहा हजाराप्रमाणे शेतकऱ्यांचं सोयाबीन उचलणार. मी हमी घेतो, प्रत्येक शेतकऱ्याचा भाव माल हा सहा हजाराप्रमाणे उचलला जाईल, याची देखील हमी मी सर्व शेतकरी बांधवांना देतो.
ठीक आहे, चला. अहो काही सत्तर कोटीचे रस्त्या रस्त्याला निधी आलता पण गेल्या निवडणुकीत नितीन गडकरींनी दिले ते पण सगळीकडे बॅनर बातम्या आलत्या. खूप दिसल्या त्या सत्तर कोटी हो, सगळे थिएटर मध्ये गेले. आणि ही बघा रोड बँक कॉलनीचा ताजा हे बघा साहेब कसं निघाले. अरे ही डांबर आहे का साय आहे दुधावरली, असले डुप्लिकेट आहेत. आता कधी रस्ते बघा हो, निलंग्याची माती आणि मातीचे सबूत. काही ही निळकंठेश्वर किती नाटकं केलं तर झापत नाही साहेब. बघाव तुम्ही बघायचे सगळे ध्यान देऊन बघा. मध्ये मंदिरात, आता ही मंदिरात आपण गेलो, अरे म्हटलं ही जागा ही कलर काढायचं काम, हे थांब ना स्वतःच घे कलर होता तिथं बघा, ही कलर काढायचं काम केलं. कलर दिसला नाही जरा गेले मागा, बघा ही भीतीवर कलर आहे का हिरवा, ही काढायचं काम. आणि मध्ये चल दुसऱ्या व्हिडिओत तेव्हा ती थोडं थोडं कलर आहे का ते? म्हणजे कलर सुद्धा नीट काढायचे काही गाभारा घे सब सब सगळं तुमचे. हा काही गाभाऱ्यात का बघा ती कोपऱ्यात दिसलं नाही का, ती टाईल्सचा तुकडा आहे बघा, टाईल्स टाईल्स भक्ताने केलं सगळी साडेआठ बाय नऊचा गाभारा आहे, याला टाईल्स केलता. ही टाईल्स काढणे समोरल्या सभामंडप दगडीचे आहे का पंचवीस बाय तीस, त्याच्यातल्या ती असते पॉलिश फरशा, तांदूळ फरशा ती काढणे आणि ती भिंतीवरला जी कलर दाखवतो अर्धवट अर्धवट काढलेला स्प्रे मारून त्याचा स्पंजने काढणे. एवढं काम करायला एकोणसाठ लाख रुपये उचलले. ही कामच आहे पन्नास हजारचं, पन्नास हजारात एकोणसाठ लाख उचलल्यात. महादेवाला किती राग आला असेल. आणि हो का महामानव बाबासाहेबाचा पुतळा तर कधी पाणी मुरलेलं आहे साहेब, चारच वर्ष झाले या पुतळ्याला, चारच वर्ष साहेब. ज्यांच्यामुळं आज बाबासाहेब नसते तर कोण आमदार कोण खासदार. लोकशाही झेलला तयार करायला एवढी मजा मारायला मिळाली ज्या बाबासाहेबामुळं, त्यांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार. पुढे चल महाराजाकडे हो का, असे तीन पुतळे होते छत्रपती शिवाजी आणि एक काय झाला पडला आणि ती मोठ्याची टाईल सुद्धा निघाली तीनच वर्षात. म्हणजे ह्यांनी कुणाला महादेवाला सोडणार, छत्रपती श्री शिवरायाला सोडणार, वंदनीय बाबासाहेबाला सोडणार, मग तुम्हाला आम्हाला कसं सोडतील हो, निलंग्याला कसं सोडतील?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.